नमस्कार मंडळी, मी आज आम्ही इकडे एक आमच्या ऑफिसमधली रोशन गलांडे म्हणून आहे, तिच्या मैत्रिणीकडे, तिचं रिसॉर्ट आहे वांद्रे Paradise म्हणून खेड तालुक्यामध्ये.
भाग्यश्री.
तिथं तिचं नाव भाग्यश्री भालेराव आहे. तर तिने खूप छान, म्हणजे हे रिसॉर्ट आम्हाला इतकं छान वाटलं की शेजारीच तिथं लेक आहे आणि बॅकवॉटर आहे आणि झाडी घनदाट, वेगवेगळ्या प्रकारची परदेशातली पण झाडं लावलेली आहेत, बदक आहेत आणि खूप पाण्यात इतकी मज्जा आली ना, म्हणजे खूप खूपच छान आहे. तुम्ही पण भेट द्यायला पाहिजे. आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी मोबाईलला रेंज नाही, आपल्याला मस्त एकदम एन्जॉय करायला कुणाचं काही डिस्टर्ब नाही. तर तुम्ही पण सगळेजण या. आणि इथं जेवण पण इतकं सुग्रास आहे, महाराष्ट्रीयन थाळी आहे, खूप छान सुंदर. त्याच्यामध्ये तुम्हाला मासवडी, अजून पनीर पालक, काय तुम्हाला ज्या पाहिजेत त्या भाज्या, नाश्ता हे मिळतं आणि खूपच सुंदर आहे. खूप मला खूप आवडलं. आम्ही खूप एन्जॉय केलं, मैत्रिणींनी खूप फोटो काढले आणि मस्त मस्त एन्जॉय केलेला आहे. तर तुम्ही पण या रिसॉर्टला भेट द्या. वांद्रे Paradise resort Khed तालुक्यामध्ये आहे. पुण्याजवळ फक्त 80 किलोमीटरवर आहे आणि मुंबईपासून भाग्यश्री भालेराव म्हणून त्यांचा नंबर पण मी यूट्यूबला देते तुम्हाला.
भाग्यश्री.
आणि मुंबईजवळ कर्जतचं मध्ये डोंगरच आहे, कर्जत पलीकडे आहे 18 किलोमीटरवर आणि मुंबईवरून 3 तास आणि पुण्यावरून फक्त 1.5 तासाचा प्रवास आहे. तुम्ही कधी पण भेट द्या, खूप सुंदर, खूप सुंदर आहे. तुम्हाला परत जावंसं वाटणार नाही, इतकं छान मस्त.